अ, खरं म्हणजे आमच्या राजवाडा प्रतिष्ठानचं अ, प्रमुख केंद्रबिंदू हे नाहीये की कुणाला बक्षिस वगैरे वाटण्याचं. आम्ही बक्षिसं देतो, महिला बक्षिसं घेतात. हे देवाणघेवाणचा जो कार्यक्रम इथे चालतो तो खरंच अविश्वसनीय आहे. त्यातच आमचं खरं समाधान आहे. जे म- आप- आम्ही बक्षिसं देताना जे महिलांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसून येतं, त्यात खरंच तो एक देवीचा आशीर्वाद वाटतो आणि तोच आम्ही देवीचा महाप्रसाद म्हणून सर्वांना इथे आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतो.
त्यांना एकच आवाहन करेन का उद्या एक तारखेला आम्ही अ, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती मेगा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. तरी मी अ, आपल्या शिर्डीतल्या सर्व महिलांना अ, विनंती करते की सर्व महिलांनी या लकी ड्रॉच्या अ, शुभ मुहूर्तावर अ, यांनी उपस्थित राहावे, ही माझी नम्र विनंती.
याला दुसरं वर्ष आहे, पण आज असं वाटतं जसे आठ दहा वर्ष झाले असतील असा यांचा कार्यक्रम दिसतोय. शिर्डी शहरामध्ये भव्य असं नवरात्र उत्सव साजरा करण्याचं काम या शिर्डी शहरामध्ये हे राजवाडा प्रतिष्ठाननं करून दाखवलेलं आहे. दररोजचे अनेक बक्षिसं देऊन एक महिलांना एक आनंदित करण्याचं काम या राजवाडा प्रतिष्ठानने केलेलं आहे. दुसरी गोष्ट, उद्या मेगा बक्षीस आहे. फ्रीज आसन, अनेक, एकच शब्द सांगितला मी फ्रीज, अनेक मोठे मोठे बक्षीस. उद्या नववा दिवस आहे, तर या मोठ्या बक्षिसाचा इथल्या युवती असतील, महिला असतील, ज्येष्ठ असतील, या सर्व महिलांना मी आव्हान करतो, आज आठ व आठ दिवस जसा प्रतिसाद तुम्ही दिला तसाही उद्याही असा भरगच्च प्रतिसाद उद्या तुम्ही द्यावा, जेणेकरून ह्या बक्षिसांचा आनंद मेजवानी ही लुटण्याचं हे तुम्ही आनंदरूपी घ्यावं. आणि ह्या सर्व बक्षिसांचं विशेष काय, फार मोठे बक्षीस आहे म्हणून मी त्याला शब्द वापरला मेगा बक्षीस. का बाकीच्या ठिकाणी छोटे छोटे असतात, पण आता फ्रीज आसन अनेक आहेत, इतके बक्षीस आहेत उद्या. तर मी सर्व महिलांना आव्हान करतो शिर्डी शहरातील का इथे उद्या भरगच्च असं आज आजपर्यंत ज्या बक्षीस त्याच्याही पेक्षा मोठे बक्षीस उद्या आहे, तर उद्या याचा भरगच्च असा बक्षिसांचा आनंद लुटावा.
प्रथम आज राजवाडा प्रतिष्ठित प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र उत्सव निमित्त सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. पाहता पाहता आज नववा दिवस आलेला आहे आणि खरंच आमच्या महिलांचा उत्साह बघता खूप नवल वाटत आहे. नवे म्हणजे जसे जसे दिवस संपत येत आहेत तसा तसा महिलांचा उत्साह खूप वाढत आहे. आता दीड वाजलेला आहे तरी सुद्धा आमच्या माझ्या सहकारणी इथे अजून आमच्या सोबत आहेत. खरंच मनाला खूप छान वाटतंय आणि आनंद या आनंदी वातावरणामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे. तर सांगायचं हेच की न राजवाडा प्रतिष्ठान आयोजित उद्या दहा तारखे सॉरी दहा हा दहाव्या दिवशी राजवाडा प्रतिष्ठान आयोजित दहाव्या माळीला आपण इथे आपल्या इथे सर्वात मोठा मेगा लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे. तरी माझ्या शिर्डीतील तसेच पंचक्रोशीतील महिलांना हेच आव्हान आहे की उद्या इथे भव्य बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत, तर आमच्या सर्व माता भगिनींनी जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहता येईल त्या तितक्या महिलांनी उपस्थित राहावे. आमची एवढीच अपेक्षा आहे की आम्ही कोणालाही नाराज होऊ देणार नाही. शक्य तितक्या जास्त महिलांना बक्षिसे देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना इथून आनंद म्हणजे एक देवीचे जे प्रसाद म्हणून काही ना काहीतरी देण्याचा आमचा एक उपक्रम आहे. तर आमच्या सर्व माता भगिनींना एकच निवेदन आहे की त्यांनी कृपा करून उद्या सर्व सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक सचिन भाऊ गायकवाड, अध्यक्ष नितीन भाऊ ढिवर यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी भरवण्यात आले. गेले आठ दिवस मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने आणि भरघोस विचाराने या ठिकाणी महिला या ठिकाणी आल्या. महिलांनी एक आनंद उत्सव जो असतो नवरात्राचा तो या ठिकाणी त्यांनी साजरा केला. सांगण्याचा हेतू हाच, काही आमचं दुसरंच वर्ष आहे, पण दुसऱ्या वर्षी सुद्धा आम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला या ठिकाणी भेटला. ह्या वाडाच्या प्रभाग प्रभागाचं एक वैशिष्ट्य होतं. दोन वर्षापूर्वी इथं कोणी नवरात्र भरीत नव्हतं आणि इथल्या ज्या महिला आहे त्या बाहेर जायच्या खेळायला, पण आपल्या महिला आपल्याच वाड्यात खेळल्या पाहिजे, त्यांनाही आपला आनंद इथं व्यक्त करता आला पाहिजे, ह्या विचाराला संबोधित करून संस्थापक सचिन भाऊ गायकवाड आणि अध्यक्ष नितीन भाऊ ढिवर व तसेच मार्गदर्शक सचिन भाऊ बनसोडे, विकी भाऊ शेजवळ, तसेच विनोद भाऊ शेजवळ, आमचे दद्दूभाऊ उबाळे, कचुनान शेजवळ व आकाश शेजवळ, विनोद शेजवळ, सौरव उबाळे, रोहित मोकळ, चुकूभाऊ कुराडे, सर्व सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी त्यांनी अतिशय श्रम केला, प्रयत्न केले व हा उत्सव या ठिकाणी साजरा केला. पहिल्या वर्षी वाटलं होतं एवढा प्रतिसाद मिळणार नाही, पण पहिल्या वर्षी सुद्धा खूप प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटला. दुसऱ्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी जसं मागच्या वर्षी प्रसाद भेटला तो त्याच्यापेक्षाही जास्त या वर्षी आम्हाला प्रसाद भेटला व या ठिकाणी आठ दिवस अतिशय आनंदाने व गुणा गोविंदाने या ठिकाणी गेले. उद्या या ठिकाणी नवरात्राचा नववा दिवस आहे व त्या नवव्या दिवशी या राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन सचिनभाऊ गायकवाड, नितीनभाऊ ढिवर, सचिनभाऊ बनसोडे, कोचून आनंद शेजवळ, विकीभाऊ शेजवळ व आमचे शिर्डी शहराचे भावी नगर अध्यक्ष सन्माननीय छोटे बापू यांच्या विचाराने या ठिकाणी उद्या मेगा लकी ड्रॉ या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. पहिलं बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे फ्रीज, दुसरं बक्षीस आमचं वॉशिंग मशीन आहे, तिसरं बक्षीस आहे आमचं या ठिकाणी टी व्ही आहे, चौथं बक्षीस आमचं जे भाजी गरम करण्यासाठी आपण ओन ओन घेतो ते ओन आहे आणि आमचं पाचवं बक्षीस या ठिकाणी आहे ती गिरण व उद्या आम्ही या ठिकाणी तीस साड्या या महिलांना देणार आहोत. व तसेच हे बक्षीस सोडून आम्ही आमचे जे रेग्युलर बक्षीस आम्ही या ठिकाणी ठेवलेले ते सुद्धा उद्या वाटप करणार आहोत. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट खेळाडू, दांडिया खेळणारे उत्कृष्ट खेळाडू ते उद्या या राजवाडा प्रतिष्ठानला भेट देणार आहे. त्यांच्यासुद्धा दोन टीमा उद्या या ठिकाणी येणार आहे, त्यांचंसुद्धा आम्ही राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. व तसेच आपण पाहिलं असेल का तीन दिवसापूर्वी या शिर्डी शहरामध्ये राहता तालुक्यामध्ये एकशे सत्तर मिली मिली एकशे सत्तर मिली पाऊस झाला व त्या पावसाने हाहाकार केला व जे आमचं कालिकानगर असन, लक्ष्मीनगर असन, आंबेडकर नगर असन या ठिकाणी पाणी साचलं, या ठिकाणी पाण्याने वेढा घातला. राजवाडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापकांनी यांनी या त्या दिवशी आपलं जे कार्य आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य त्यांनी कालिकानगर या ठिकाणी पार पाडलं. ज्या लोकांच्या घरात पाणी गेलं होतं त्या लोकांच्या घरात जाऊन त्यांना त्या ठिकाणी जेवण दिलं, त्यांची विचारपूस केली, त्यांना सहकार्याची भूमिका केली व त्यांना सांगितलं तुमच्या संग आम्ही आहोत, तुमच्या दुःखात आम्ही आहोत, तुम्हाला जे काही मदत लागेल ती मदत आम्ही करायला तत्पर आहोत. हा जो विचार आहे हा विचार आमचे सन्माननीय नेते राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच आमचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब व आमचे प्रेरणास्थान असलेले कैलासबापू कोते पाटील यांच्या आदेशाने हे संघटना काम करत असते आणि या संघटनेचं काम आई जगदंबे त्यांना असाच आशीर्वाद देऊ, आई जगदंबे त्यांच्यावर असंच कार्य करीत राहू, त्यांच्याकडून समाजाची त्यांच्याकडून गोरगरिबाची सेवा घडो, हेच मी साईचरणी प्रार्थना करतो, आई जगदंबेला विनंती करतो. मनीषा लोंढे दुसरी चिठ्ठी काढा, चला काढा दुसरी चिठ्ठी. लता कुराडे आहे का? सोनू काढ, चल. धन्यवाद. चला आहे का? चल. लक्ष्मी तिवारी, लक्ष्मी तिवारी, हे थोडं मागे सरकार, चला. ओके, धन्यवाद. चिठ्ठी काढ, चिठ्ठी काढ. कोमल शेजवळ आहे का? कोमल शेजवळ. आपण फक्त तीनदाच नाव घेणार आहे, एक दोन तीन म्हटलं जर अवेलेबल असेल तर ठीक आहे, नाही तर आपण दुसरी चिठ्ठी काढू. ललिता शेजवळ.
अनिता कुराडे आहे का? अनिता सचिन कुराडे. चला धन्यवाद, तुमच्या हाताने काढला. राधा शिंदे, राधा शिंदे आहे का? ठीक आहे, बाई चिठ्ठी काढा. इंदू वारुळे, इंदू वारुळे आहे का? ओके धन्यवाद, चिठ्ठी काढा. काजल रवी साळवे, हा धन्यवाद, चिठ्ठी. लीलाबाई वारुळे, मीनाबाई शेजवळ, मीनाबाई शेजवळ आहे का? चला धन्यवाद. अफसाना पठाण, अफसाना पठाण आहे का? चला धन्यवाद. भाभी चिठ्ठी का अशा चिठ्ठ्या त्यांच्या नावाने निघावं. लता खरात, लता खरात, नाही नाव नंतर घेऊ आता. चला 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 धन्यवाद. चला चिठ्ठी करा अध्यक्ष, त्यांच्या नावाची चिठ्ठी पडावं. अनिता पवार, मीना वारुळे, मीना वारुळे, धन्यवाद. चिठ्ठी आहे का? शकुंतलाबाई पटरे, धन्यवाद. सावंत, आरती सावंत, बाई चिठ्ठी करतो आता. ताई गोंजाळ, गायत्री गोंजाळ, ओके धन्यवाद. मीना बांग काळे, मीना बांग, ओके ओके गुले आहे का? शांता गुले, नलिनी साळवे, नलिनी साळवे आहे का? बाई तुम्ही हात लावा बाई. ओके थोडं. उषा लांडगे आहे का? सविता गायकवाड आहे का? सविता गायकवाड. पायल आहे रे, पायल आहे का? आता शीला कुराडे, शीला कुराडे.
सुनीता केदारे,
टाळ्या, सगळ्या टाळ्या वाजवा.
सुनीता केदारे.
ज्या महिला सात वाजता या ठिकाणी हजर राहतील त्यांचंच नाव घेतलं जाईल. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, ज्या महिला उद्या इथं अवेलेबल राहील त्यांनाच बक्षीस दिलं जाईल. तुम्ही समजा मी इथं आहे आणि माझ्या आईची चिठ्ठी नाही, उद्या इथं मे मेगा लकी ड्रॉ आपण खोलणार आहोत. ज्या उद्या सात वाजता ज्या महिला इथं हजर राहतील त्यांनाच आपण या ठिकाणी त्यांचं नाव घेणार आहोत. विनंती आहे, कोणी राग मानू नका. उद्याचा मेगा लकी ड्रॉ आपण खोलणार आहोत. पहिलं बक्षीस आपण देणार आहोत फ्रीज, दुसरं वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस आहे आपले गिराण, चौथी बक्षीस आहे टीव्ही आणि आणि पाचवं बक्षीस ओन व तीस साड्या आपण उद्या देणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण उद्या संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी हजर राहावं. आलेल्या सर्व माता भगिनींचे मी राजवाडा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आभार मानतो की त्या या ठिकाणी आलात, या ठिकाणी गरबा खेळलात व आनंदामध्ये बक्षीस जिंकून गेलात. त्याबद्दल संस्थापक सचिन भाऊ गायकवाड, अध्यक्ष नितीन भाऊ ढिवर व शिर्डी शहराचे भावीनगर अध्यक्ष छोटे बापू यांच्या वतीने मी त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. आणि.
સાથે રે અમુ હંબેડી કરીએ. અમુ ટીમલીમાં રમીએ, અમુ ગકુલી રમીએ, અમુ મેળામાં રમીએ, અમુ ગકુલી રમીએ, અમુ ટીમલીમાં રમીએ. અમુ અમુ ટીમલીમાં રમીએ, અમુ ગકુલી રમીએ, અમુ મેળામાં રમીએ, અમુ ગકુલી રમીએ, ટીમલીમાં રમીએ. અમુ મામા ફોયના પોયરા રે, અમુ ગકુલી રમીએ. અમુ કાકા બાપાના, અમુ મામા ફોઈના, અમુ કાકા બાપાના પોયરા રે, અમુ ટીમલીમાં રમીએ. હે અમુ મામા ફોઈના પોયરા રે, અમુ ગકુલી રમીએ. અમુ મીઠો ખાતા ખાતા રે, અમુ ટીમલીમાં રમીએ. અમુ ચટપટ ખાતા ખાતા રે, અમુ હાથમાં ફરીએ.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.